हाय फ्रेंड्स, बऱ्याच दिवसांनी मी आज स्वाद रेसिपी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करते. तर लाल माठाची भाजी मला गावाकडं मिळाली. मी गावी गेले होते ईदसाठी. तर पोकळा आणि लाल माठ हा थोडा बहुत फरकात सेम दिसतो, पण माठाची पानं आहेत ते लाँग असतात आणि पोकळा जो असतो त्याची पानं थोडीशी उंचीला कमी असतात. तर मी स्क्रीनवर दाखवल्या पद्धतीने एखाद्या पानाला जर छिद्र असेल तर ते पान काढून टाकायचं आहे. तर ही भाजी आपल्याला खुडायची नाही आहे, चिरून घ्यायची, कारण ह्याची पानं खूपच मोठी आहेत. सोबतच मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलाय. फार कमी मसाल्यामध्ये झटपट आणि पौष्टिक, सोबतच सीझनेबल ही भाजी आहे. तर ही भाजी मी कट करून घेते. सोबतच कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तर ही मी ब्रेकफास्टसाठी भाजी केलेली होती. तर मोस्टली आम्ही ब्रेकफास्टला पोहे, उपमा, शिरा असं काही करत नाही. भाजी आणि चपाती बेस्ट वे, आणि ते पौष्टिकही राहतं आणि आपल्यालाही जास्त ताण पडत नाही. तर तेल घातलं आहे मी एक चमच्याभर. तुम्ही कुठल्याही रेस्टॉरंटपेक्षा तुम्हाला हे जे न्याहारी आहे सकाळची, घरी तुम्ही जर अशी चपाती भाजी खाल्ली तर नक्कीच तुम्हाला खूप समाधान मिळेल. तेल गरम झालं की त्यामध्ये मी हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घातला आणि एक मिनिटभरातच मी त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे. आता आपण जी लाल माठाची भाजी चिरून ठेवलेली आहे तर ती मी स्वच्छ धुवून घेतली, ती घालायची आणि एक मिनिटभर हे सर्व आपण भाजी मिक्स करून घ्यायची. फक्त यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ही भाजी पाच एक मिनटं याच्यावरती झाकण ठेवून आपण छान असं शिजवून घ्यायचे. तर फार कमी वेळात अशा सीजनल भाज्या होतात आणि त्या आपल्या आहारात समाविष्ट झाल्या पाहिजेत. तर निसर्गाने त्या भाज्यांना किती छान कलर दिला आहे बघा, अमेझिंग असा कलर आहे, किती सुरेख दिसतात, किती देखणापणा त्या भाज्यामध्ये असतो आणि अशा भाज्या आपल्याला खायला मिळाल्या की मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. पाच एक मिनिटानंतर आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. मी गॅस बंद करते आणि गरमागरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही ही लाल माठाची भाजी एन्जॉय करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.